नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ही आहे 7 वर्ष पूर्ण झालेली Super Golden सीताफळाची बाग. तर बरेच दिवस झाला आपण या बागेचा व्हिडिओ काढला नव्हता. तर आज रोजी या बागेची कंडिशन काय आहे ते आपण या व्हिडिओद्वारे बघूयात. तर आज 1 सप्टेंबर 2025 रोजी बागेमध्ये तुम्ही बघसाल तर अशी 200 ते 250 ग्रॅमची आपल्या बागेमध्ये बरीच अशी फळं लागलेले तुम्हाला दिसून येतील. तर आमची अशी ही 3 एकर सीताफळाची बाग आहे. तर काय झाडं या साईडला आहेत रस्त्याच्या, काय झाडं या साईडला आहेत. तर आपण एकदा बागेमध्ये शिरून बघूयात. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारची फळं आज रोजी आहेत आपल्या झाडांना. अशी कमीत कमी 100 ते 150 फळं आपल्या झाडांना आहेत. तुम्ही ह्याच फांदीला बघसाल तर एका फांदीला 10 ते 15 फळं आहेत. अशा 15-20 फांद्या जरी पकडल्या तर नाही म्हणलं तरी मिनिमम 100च्या आसपास आपल्या झाडांना फळं आहे. हे बघा, या फळांची संख्या बघा तुम्ही, भरपूर असं फळ लागलेलं आहे झाडांना आपल्या. तर पाठीमागच्या वेळेस आपल्या बागेतून 22.5 टन माल निघाला होता. आपली 3 एकर बाग आहे, 1000 झाड आहे ते. माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही जास्ती भावाची अपेक्षा न करता जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळवता येईल ह्याकडे लक्ष करा, जेणेकरून ॲव्हरेज जरी तुम्हाला भाव भेटला तरी पण तुमचे पैसे होऊन जातील. तर अशा प्रकारे आज रोजी आपल्या बागेची कंडिशन आहे. आणि यावेळेस कसा रेट भेटला, किती माल गेला ह्याविषयी आपण परत बोलूयाच. पण मला एवढंच सांगू वाटतं की शेतकऱ्यांनी निगेटिव्ह न होता याच्या पॉझिटिव्ह गोष्टीकडे बघावं आणि जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढता येईल ह्याकडं लक्ष द्यावं. लास्ट वेळी ड्रॅगन आणि Sitafal आणि पेरू हे एकाच वेळी मार्केटमध्ये आल्यामुळं रेट थोडं कोसळलं होतं आणि परतीचा पाऊस वगैरे त्यामुळं मार्केटला थोडी मागणी कमी होती. पण ह्यावेळेस चांगला रेट भेटेल अशी अपेक्षा करू आपण. आणि इथून पुढं पण मार्केट असंच राहील याची आपण अपेक्षा करूया. तर धन्यवाद. काय प्रश्न असतील तुमचं तर नक्कीच विचारा. आमची बाग कशी वाटली हे पण कळवा. तर भेटू आपण परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.